लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या तारखेला जारी केला जाणार आहे. म्हणजेच या महिलांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे या तारखेला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या तारखेला मिळणार आहे, कोणती तारीख या ठिकाणी फिक्स करण्यात आलेली आहे, कधी पैसे जमा होतील आणि ज्या महिलांना अजूनही एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि ज्यांना 2 हप्ते मिळाले आहेत त्यांच्यासाठी देखील अपडेट असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोणाला 3 हप्ते मिळणार आहे, कोणाला 2 आणि कोणाला 1, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आज या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींचं सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबर रोजी जमा होणार असल्याचं माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अधिकृत ट्विटर हँडल देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, राज्य सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केले आतापर्यंत 2 हप्त्याचे 3000 रुपये. सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. महिन्याच्या शेवटी म्हणजेच 29 सप्टेंबर रोजी जे काही पैसे आहेत ते बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती मिळाली. आणि सोबतच अजून ज्या महिलांना लाभ मिळालेला नाही अशा महिलांना 3 महिन्याचे एकत्रित असे 4500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. अधिकृत ट्विटर हँडल आता पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत ट्विटर हँडल आहे. तर यावरती स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्या महिलांना दिनांक 29 सप्टेंबरपासून DBTद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. त्यांच्या ट्विटर हँडलवरती देखील अपडेट देण्यात आलेला आहे. तर आता ही पैसे कोणाला जमा होणार आहे? ज्या महिलांना अगोदर आधार लिंक नसल्याकारणाने 2च हप्ते मिळालेले नाहीत किंवा काही अडचण असेल तर त्यांना हप्ते मिळाले नाहीत, अशा महिलांना 3 हप्ते मिळणार आहे. ज्यांना 2 हप्ते मिळालेले आहेत त्यांना एकच हप्ता म्हणजे 1500 रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना अजून एकही हप्ता मिळाला नाही अशा महिलांना 4500 रुपये हे पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण अधिकृत अपडेट समोर आलेले आहे. अशा पात्र महिलांना तिसऱ्या हप्त्याची रक्कम 29 तारखेला जमा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.